नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे आपल्या ranjitpatilofficial या youtube चॅनलमध्ये. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की सध्या हिंदी भाषेचा सक्तीचा GR राज्य शासनाने जरी रद्द केला असला तरी देखील उद्या अर्थात 5 तारखेला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मराठीच्या सन्मानार्थ एकत्र येऊन डोममध्ये, वर्लीतील डोम येथे एक मोठा मराठीच्या सन्मानात मेळावा घेत आहेत. एकीकडे महाराष्ट्रात मराठी रुजवायचा प्रयत्न सुरू असताना दुसऱ्या बाजूला मात्र परप्रांतीय अर्थात सुशील केडिया हा एक उद्योगपती आहे. हा उद्योगपती आता धडधाकट असं म्हणायला लागलाय, गेली 30 वर्ष झालं, 3 दशकं झालं मी मुंबईमध्ये राहतो, मला मराठी येत नाही, मी मराठी शिकणार नाही, जे काय करायचं ते करून घ्या. बघितली हिंमत? ज्यांना आपण आसरा दिला, ज्यांना आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या मुंबईमध्ये पाय पसरायला चान्स दिला, ज्यांना संधी दिली, ते आज आपल्या उरावर बसू पाहतायत. विषय आम्हाला हिंदीचा नाहीये किंवा गुजरातीचा नाहीये, विषय आम्हाला अभिमान आहे आम्ही महाराष्ट्रीयन आणि मराठी असल्याचा. कारण मराठी माणूस कधीही कोणावर अन्याय करत नाही याचा प्रत्यय वारंवार इथल्या सगळ्या जे काही लोक कितीतरी दशकापासून इथे राहतात त्यांना माहिती आहे. परंतु सुशील केडियासारख्या निर्लज्ज माणसामुळे एक सामाजिक सलोखा आहे, जो खास करून गुजराती असतील, युपीवाले असतील किंवा मराठी असतील, यांच्यामध्ये बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत. मी मराठी शिकणार नाही. अरे तू मला मराठी जर शिकायचंच नसेल तर राहूच नको ना महाराष्ट्रात, निघून जा मुंबईच्या बाहेर. आम्ही काय तुला इथे थांबवलेलं नाही. तू जगतोय आमच्या जीवावर, आमच्या जमिनीमध्ये राहतो, आमच्या जमिनीमध्ये कमवतो. कोण कुठला फालतू केडिया तू, आणि तू राज ठाकरेंना आव्हान देणार? अरे राज ठाकरे असा माणूस आहे जो मराठीसाठी दमवतो. आणि सत्तेत बसलेले जे काही आता आहेत मराठी मराठीचा कांगावा करतायत, जे म्हणतायत ना हिंदीचा GR रद्द झाला पण हिंदीचा आम्हाला अभिमान आहे, त्यांनी तिकडे गुजरातमध्ये करावी ना, मराठी लागू करा तिकडे तिसरी भाषा म्हणून, बघू तुम्हाला हिंमत आहे का. पण तुम्ही असं करणार नाही, कारण तुमचे बोलवते धनी कोण आहे ते सगळ्यांना माहिती आहे. आणि खास करून मुंबईतील मराठी माणसांनी आणि परप्रांतीयांनी देखील ही गोष्ट लक्षात ठेवावी, ज्यांचं पोट सकाळी आणि संध्याकाळी कष्ट केल्याच्या नंतर भरतं, या लोकांनी या गोष्टीकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. कारण तुम्हाला माहित असेल, राजकारणी लोक स्वतःची पोळी भाजण्यासाठी फक्त गोरगरिबांचा वापर करून घेत आहेत. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये पडायचं नसेल तर या सुशील केडियासारख्या फालतू माणसाच्या नादी लागू नका, त्याला सपोर्ट करू नका. कारण मराठी हे काय वंदनीय आहे आणि त्याला वंदनीयच राहू द्या. तुमच्या सर्वांना मराठी शिकण्याची विनंती एक मराठी माणूस म्हणून मी देखील करीत आहे, कारण तुम्हा सर्वांना मराठी येणं खूप गरजेचं आहे. नसेल तर शिकायचा प्रयत्न करा, जबरदस्ती नाहीये. पण तुम्ही जर जाणीवपूर्वक येतच नाही आणि शिकणारच नाही म्हणून जर मराठीला विरोध करत असाल तर मग तुमची काही खैर नाही. स्थानिक स्वराज्य संस्था आणि मुंबई महानगरपालिकेच्या ज्या निवडणूक आहेत त्या तोंडावरती असताना भाषिक वाद सध्या उफाळून येण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण तुम्हाला माहित आहे, कारण सध्या मराठी भाषा विरुद्ध परप्रांतीय असं समीकरण सध्या चालू असताना असं दिसतंय सगळ्यांना.
कदाचित याच्यामुळेच हा मुद्दा इथे उपस्थित झालेला असू शकतो, कारण जे आता सत्तेमध्ये बसलेत यांना परप्रांतीयांची मतं हवी असतील कदाचित, त्याच्यामुळे त्यांना मराठीवरचं प्रेम कमी करून, त्या मराठींचं प्रेम कमी करून त्यांना हिंदीविषयी आत्मीयता वाटायला सुरुवात झाली असेल. अरे राजकारण नका करू रे अशा प्रकारचं. एक काळ होता जातीसाठी लोक माती खायचे, पण तुम्ही आज महाराष्ट्राची माती संपवायला निघालात. महाराष्ट्रातले उद्योगधंदे बाहेर जात आहेत, त्याच्याविषयी तुम्हाला काही नाही. कोणता विकास करताय, कोणाचा विकास करतायत आणि कोणाला पाहिजे असला थर्ड क्लास विकास जिथे मराठीलाच विरोध होतोय? नाही पाहिजे आम्हाला असा विकास. आमचा महाराष्ट्र मागं राहिला तरी चालेल, पण मराठी जपली पाहिजे. आम्हाला असा फालतू विकास नकोय जो आमच्या marathi मातीला आणि मराठीला गाडून पुढे जाईल. नकोय आम्हाला अशा प्रकारचा विकास. आमची marathi टिकली, आम्ही टिकू, आम्ही टिकलो तरच आपला महाराष्ट्र टिकेल. त्याच्यामुळे कायम आदर करा मराठीचा. आणि सत्तेत बसलेल्यांना एक हात जोडून नम्र विनंती, तुम्हाला जर खरंच मराठीचा कळवळा असेल ना तर पक्षबिक्ष गेली वाऱ्यावर, मराठीसाठी एकत्र या. पहिली marathi आणि नंतर सगळं, कारण स्थानिक भाषा आपली जी आहे ती marathi आहे हे विसरू नका. कारण सत्तेच्या आणि मतासाठी लाचार होऊन जगण्यापेक्षा शंड होऊन जगलेलं कधीही चांगलं. त्याच्यामुळे मराठीचा अभिमान बाळगा आणि गर्व आहे मला मी महाराष्ट्रीयन असल्याचा, मी marathi असल्याचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.